वृक्षप्रेमी आकाश सोनवणे यांच्यामार्फत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त करण्यात आले वृक्ष लागवड व परसबाग कार्यक्रम. खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते व परिसरातील झाडावर अत्यंत प्रेम असलेले वृक्षप्रेमी म्हणून ओळखले जाणारे वकील आकाश सोनवणे यांच्यामार्फत दिनांक 2 ऑगस्ट रोजी खोपोली नगर परिषदेच्या भारतरत्न APJ Abdul Kalam शाळा नंबर 20, शास्त्रीनगर या ठिकाणी विविध प्रगतींच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमात निसर्गाचे संरक्षण करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न सुरू असून खोपोली शहर व इतर परिसरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करून एका प्रकारचे समाधान होत असल्याचे सांगत सर्वांनी वृक्षारोपणामध्ये सहभागी होणे गरजेचं आहे. याबाबत समाजसेवक, वृक्षप्रेमी ॲडव्होकेट आकाशभाई सोनवणे आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यावेळी खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिनजी हिरे साहेब, खोपोली नगर परिषदेचे शिक्षण प्रशासक अधिकारी जयश्री धायगुडे, सह पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, ज्येष्ठ समाजसेवक उल्हास देशमुख, माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल, शिक्षक महेश पोटे, पठाण सर, गायक नरेश जाधव, पोलीस मित्र कैलास मोरे, सामाजिक कार्यालय उत्तम पवार, मुकेश ओसवाल, APJ Abdul Kalam शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व व्यवस्थापन समिती, विद्यार्थी उपस्थित होते. आयोजित करण्यात आलेल्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात आलेल्या मान्यवरांचे स्वागत APJ Abdul Kalam शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रकारे केल्याने मान्यवरांनी शाळकरी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक केले.
साठी पोलीस दलाचा प्रतिनिधी म्हणून खोपोली पोलीस स्टेशनच्या संदर्भात मला तुम्ही इथे बोलवलं आणि माझा तुम्ही सन्मान करतात आणि मला तुम्ही प्रमुख पाहुणे हा दर्जा दिला. मी तुमचा मनापासून आभारी आहे. आपली शाळा खूप उत्कृष्ट आहे आणि शाळेचं नाव आहे APJ Abdul Kalam. मी तर भाषण देण्यासाठी आलो नाही, मी थोडं संवाद साधतोय, खास करून पालकांशी संवाद साधणार आहे. आपल्या शाळेचं नाव खूप युनिक आहे आणि ते नाव असताना माझ्या अंगावरती रोमांच येत आहेत आणि मनामध्येही एक अभिमानाची भावना तयार होते. ते नाव आहे डॉक्टर APJ Abdul Kalam Urdu प्राथमिक शाळा 20 नंबर. आणि आपल्या शाळेचा जे आदर्श आहे तेच अब्दुल कलाम आहेत. ठीक आहे, तर खूपच चांगलं आहे की आपल्याला एक चांगला आदर्श मिळाला आणि त्या आदर्शाच्या नावावरून आपण आपली शैक्षणिक संस्था सुरू आहे आणि आपण विद्यार्थी घडवत आहे. आणि आपले पालकही अशा शाळेमध्ये आपल्या मुलांना म्हणजे जी आपली अल्टिमेट संपत्ती आहे, आपण किती संपत्ती कमवली, किती जागा घेतला, जमीन घेतला, किती बँक बॅलन्स जमवला, याला काहीच अर्थ नसतो. पण आपली जी मुलं आहेत हीच आपली अल्टिमेट संपत्ती असते. ह्या अल्टिमेट जी संपत्ती आहे, जी आपली खरी आहे, ते आपण ह्या शाळेचा आपण शिक्षक वर्गाकडे आणि मुख्याध्यापक वर्गाकडे सुपूर्द केलेलं आहे. आणि ज्या अर्थाने जे मी आता अँकरिंग बघतोय, जे शिक्षक जे प्रयत्न करतायत, तर मला असं जाणीव झाली, आत्मिक जाणीव झाली की हे उत्कृष्ट शिक्षक आहेत. आणि तुमच्या मुलांना तुम्ही पाल्यांना योग्य ठिकाणी तुम्ही शाळेत घातलेला आहे आणि ते तुमच्या भवितव्य, तुमचे जे स्वप्न आहे, आकांक्षा आहे, ते निश्चित ते पूर्ण करणार आहे याची मला खात्री झालेली आहे. विद्यार्थी जीवनामध्ये अभ्यासाचे दोनच प्रमाण असतात. एक असतो शब्दप्रमाण आणि एक असतो बुद्धिप्रामाण्यवाद. शब्दप्रमाण हा अध्यात्माकडे घेऊन जातो आणि बुद्धिप्रामाण्यवाद हा विज्ञानाकडे घेऊन जातो. याचं योग्य कॉम्बिनेशन झालं, शब्दप्रमाण आणि बुद्धिप्रामाण्यवादाचं योग्य कॉम्बिनेशन झालं तर मुलाचं आयुष्य हे परिपूर्ण होतं. आणि तुमचे जे लक्ष आहे मुलाप्रती, ते लक्ष तुम्हाला ध्येय गाठण्यासाठी योग्य होतं. आणि तो मुलगाही जगाच्या पटलावरती किंवा भारताच्या पटलावर बोलत नाही. आता जग हे खूप भारताच्या सीमेच्या पलीकडे गेलेलं आहे. जगपटलावरती तो आदर्श नागरिक किंवा आदर्श व्यक्तिमत्व आणि आदर्श एक व्यक्ती म्हणून पुढे येतो आणि तो त्याचा व्यक्तिगत विकास करत असताना तो कुटुंबाचाही विकास करतो आणि कुटुंबाचा विकास करताना तो समाजाचाही विकास करतो. त्यासाठी शब्दप्रमाण आणि बुद्धिप्रामाण्यवाद म्हणजे विज्ञानवाद याचं योग्य कॉम्बिनेशन असणं गरजेचं आहे. शाळेच्या भिंती बघतोय, शाळेच्या भिंतीमध्ये सगळं विज्ञान आहे आणि शाळेचं नावही उर्दू शाळा आहे. तर शब्दप्रमाण आणि बुद्धिप्रामाण्यवाद याचं योग्य समन्वय मला दिसतो. पण हे करत असताना निसर्गवादाकडेही आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही. इथे निसर्गवाद सुद्धा येतो आणि निसर्गवादामध्ये प्राणी मात्र येतात, सगळं सृष्टी येतात नाही आणि सगळं सृष्टी येते आणि त्याच्यामध्ये निसर्गामध्ये झाडेही येतात आणि निसर्गामध्ये मानवतावादही येतो. तर हा निसर्गवादाचाही प्रमाण असणं खूप गरजेचं आहे आणि हे प्रमाणही तुम्ही तुमच्या या उपक्रमाच्या माध्यमाने तुम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे तुमची शैक्षणिक संस्था ही परिपूर्ण शैक्षणिक संस्था आहे असं माझी ठाम मत झालेलं आहे. कारण तुम्ही शब्दप्रमाण, बुद्धिप्रमाणवाद आणि त्याचबरोबर निसर्गवादालाही तुम्ही समतोल ठेवलेला आहे. आणि मला मनस्वी आनंद होतोय की तुम्ही ह्या पद्धतीने उपक्रम राबवत आहात आणि हे उपक्रम राबवत असताना खोपली आपल्या जी नगरपालिका आहे किंवा खोपली जी पंचक्रोशी आहे ही खूप उत्तम आहे. इथे वास्तव्यासाठी खूप उत्तम आहे. इथे सर्व प्रकारचे आपले बोलतात ना, भारत विविधतेने नटलेला देश आहे, बरोबर का नाही? ती विविधतेने नटलेला देशाचं परिपूर्ण उदाहरण ही खोपोली आहे. खोपोली.